भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरम या लेखनाला 150 वर्ष पूर्ण होतात आणि याच निमित्तानं वंदे मातरम सार्धशताब्दी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे, अशी माहिती विद्यार्थी विकास मंडळ संचालक डॉक्टर कैलास अंभुरे यांनी दिली आहे.
या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागानं परिपत्रक जारी केलं आहे. त्यानुसार सर्व संलग्नित महाविद्यालय आणि सर्व शैक्षणिक विभाग प्रमुखांना या परिपत्रकाद्वारे कळवण्यात येत आहे की कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री आणि राजभवन कार्यालयाद्वारे भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात वंदे मातरम राष्ट्रीय गीत अद्वितीय याला स्थान प्राप्त आहे. हे गीत बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी रचलेल्या घटनेला आता दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी 150 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली वंदे मातरम सार्धशताब्दी महोत्सव आयोजित करण्यात येत आहे. या अंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची प्रेरणा, इतिहासाची जाणीव आणि सांस्कृतिक अभिमान वृद्धिंगत करण्यासाठी विद्यापीठाद्वारे निबंध लेखन, वक्तृत्व, चित्रकला आणि रील्स निर्मिती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं वंदे भारत सार्धशताब्दी निमित्त स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेचं पारितोषिक वितरण वंदे मातरम सार्थक शताब्दी सोहळा या कार्यक्रमात 7 नोव्हेंबर 2025 रोजी मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे.